नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, यावर्षी अवकाळी पाऊस आणि वातावरणातील बदल यामुळे गव्हाचे उत्पन्न घटण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यासह राज्यभरात गव्हाचा पेरा हा 60% घटला आहे. त्यामुळे यंदा मध्य प्रदेश गव्हाचे आगार असून तेथील गव्हावरच यंदाही आपल्याकडील लोकांना अवलंबून राहावे लागेल असे चित्र दिसू लागले आहे. शिवाय रोजच्या आहारात असलेल्या गव्हाच्या चपातीचा आटाही यामुळे महागणार असल्याची चिन्हे आहेत. रब्बी हंगामात महाराष्ट्रातील इतर भागांसह नाशिक जिल्ह्यात गव्हाचा पेरा गतवर्षापेक्षा निम्म्यावर आला आहे. त्यामुळे फेब्रुवारीपासूनच नवीन गहू 2900 ते 3200 रुपये क्विंटलप्रमाणे मिळण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेश गव्हाचे आगार असून येथील गव्हावरच यंदाही आपल्याकडील लोकांना अवलंबून राहावे लागेल. जिल्ह्यासह खरीपाचा लांबलेला हंगाम, उशिराच्या पावसाने लेट सुरू झालेला रब्बीचा हंगाम, जून ते ऑगस्ट दरम्यान कमी झालेला पाऊस, नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका या कारणामुळे गव्हाचा पेरा कमालीचा घटलेला आहे. मागील वर्षी जिल्ह्यात रब्बी हंगामात जवळपास 40,000 हेक्टरहून अधिक क्षेत्रात गव्हाची लागवड रब्बी हंगामात झाली होती. यंदा मात्र परिस्थिती खूप वेगळी आहे. शेतकरी एका 6 एकरवर गव्हाचे पीक घेत असतो, परंतु पावसाअभावी यंदा पेरा घटला आहे. 3 ते 4 वर्षानंतर गव्हाची अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे यावर्षी उत्पादनही कमी होणार असून त्याचीच काळजी लागून असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.